चालक बदलला अन घात झाला. saptashrungiला जाताना एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू. सप्तशृंगीच्या दर्शनासाठी जाताना सुमारे सातशे फूट खोल दरीत इनोव्हा कार कोसळून सहा भाविक जागीच ठार झाल्याची घटना रविवारी दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली. मोबाईलच्या टॉर्चमध्ये मृतदेह शोधून बाहेर काढण्याची वेळ आली. नांदुरी ते सप्तशृंग गडघाट रस्त्यातील गणपती मंदिराजवळ अपघात झाला. सर्व भाविक पिंपळगाव बसवंत येथील रहिवासी असून मृतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. कीर्ती हिम्मतलाल पटेल वय पंचावन्न, रशिलाबेन पटेल पंचावन्न, विठ्ठल पटेल पासष्ट, लता विठ्ठल पटेल साठ, पचाण पटेल सत्तर, मणिबेन पटेल पंचावन्न अशी मृतांची नावे आहेत. कसा झाला अपघात? पटेल कुटुंब त्र्यंबकेश्वरहून दर्शन घेऊन सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी जाताना इनोव्हा कारच्या एम एच पंधरा बी एन शून्य पाच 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 चालकाचा गडाजवळील भवरीनाला धबधबा घाट परिसरातील रस्त्यातील एका वळणावर पुढे जाण्याचा प्रयत्न करताना वाहनावरील ताबा सुटला. घाटाच्या कुमकुवत संरक्षक कठड्याला वाहनाची जोरदार धडक बसल्यानंतर वाहन थेट सातशे फूट दरीत कोसळले. सप्तशृंगी देवी ट्रस्टचे आपत्ती व्यवस्थापन व्यवस्थेचे पथक, ग्रामपंचायत यंत्रणा, रोपवे ट्रॉलीचे कर्मचारी पथक, नांदुरी ग्रामपंचायत, वन विभाग प्रशासनासह स्थानिक ग्रामस्थांनी मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. दोरखंड बांधून आपत्ती व्यवस्थापनाचे पथक दरीत उतरले. मोबाईलच्या टॉर्चमध्ये मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आले. यावेळी सहा सात रुग्णवाहिका घाटात दाखल झाल्या होत्या. यावेळी सप्तशृंग गडाचे उपसरपंच संदीप बेनके व सदस्य राजेश गवळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभारामुळे ही घटना घडल्याचा आरोप करीत बांधकाम विभागावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. चालक बदलला अन घात झाला. कीर्ती पटेल यांच्या कुटुंबियांचे पिंपळगाव बसवंत येथे सॉ मिल मार्बलचा व्यवसाय आहे. पिंपळगाव शहरातील मनमिळाऊ व्यक्ती म्हणून ते प्रसिद्ध होते. पटेल यांच्यासह नातेवाईक व त्यांची पत्नी असे सहा जण इनोव्हा कारमध्ये होते. सकाळी ते त्र्यंबकेश्वरला गेले. तेथून ते नाशिकला आले. नाशिकला द्वारका येथे चालक काही कामासाठी उतरला. त्यामुळे पटेल स्वतः कार चालवत दिंडोरी मार्गे सप्तशृंगी गडावर निघाले, तेव्हा वाटेत हा अपघात झाला.